कोणतंही नातं टिकवायचं असेल तर त्या नात्यांमध्ये होणारा संवाद हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. पण हल्ली झालंय काय की तो मोबाईल फोन सतत आपल्या हातात असल्यामुळे आपण सतत बिझी असतो, आपल्या वेगळ्याच विश्वात हरवलेले असतो. त्यामुळे जरी आपल्याशी बोलायला कुणी बसलं किंवा आपण कुणाशी बोलायला बसलो तरी त्या व्यक्तीचं आपल्याकडे 100% लक्ष असतंच असं नाही. ते कुठल्या तरी वेगळ्याच दुनियेत हरवलेले असतात, आपण काहीतरी बोलत असतो आणि नेमकं आपल्याला अपेक्षित असणारी उत्तरं किंवा अपेक्षित असणारे रिॲक्शन्स मिळत नाहीत. काहीतरी वेगळ्याच पद्धतीने बोलल्या जातं आणि वादाला सुरुवात होते. तो संवाद कधी विसंवाद होतो ते कळतही नाही. खरं तर थोडा वेळ तरी रोज मोबाईल लांब ठेवून एकमेकांशी बोलायला पाहिजे. आईवडिलांनी मुलांबरोबर, एकमेकांबरोबर, घरातल्या मोठ्या लोकांबरोबर रोजची 5-10 मिनटं बोलली तरीही ती नाती खूप सुधारतील, टिकतील. पण हल्ली या मोबाईलमुळे आणि प्रत्येकाच्या बिझी लाईफस्टाईलमुळे मुळात नात्यांमधला संवादच हरवत चालला आहे आणि त्यामुळे हळूहळू नातीही हरवायला लागली आहेत.